नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
एका श्रोत्याने ना आमच्यासोबत काही विचार आणि थोडे लेख शेअर केले आहेत. त्यात आध्यात्मिक जागृती म्हणजे स्पिरिच्युअल अवेकनिंग ह्याच्या एका वेगळ्या पैलूवर भर दिला आहे.
अच्छा.
तर आज आपण त्यावरच जरा सखोल चर्चा करणार आहोत.
बर.
म्हणजे अ, या साहित्यात असं म्हटलंय की ही जागृती म्हणजे काहीतरी मिळवणं नाहीये, तर आपल्यातल्या ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या हळूहळू सोडून देणं आहे. Letting go.
हां, इंटरेस्टिंग आहे.
हो, याला आपण एक प्रकारची शुद्धी प्रक्रिया म्हणू शकतो किंवा स्वतःच्या खऱ्या स्वरूपाकडे, ऑथेंटिक सेल्फकडे परतण्याचा प्रवास.
बरोबर.
तर या साहित्यातले विचार बघूया आणि मग ते आपल्या सनातन विचारधारेतल्या संकल्पनांशी कसे जुळतात, जसे की वैराग्य म्हणजे डिटॅचमेंट किंवा अहंकार कमी करणं, माया, यावर बोलूया.
नक्कीच, चला बघूया.
तर या साहित्यात जसं म्हटलंय की ही जागृती किंवा अवेकनिंग काही असं काय म्हणतात विजेच्या लोळासारखं अचानक नाही होत.
नाही नाही.
हे अगदी शांतपणे, जसं पाणी ना एका खडकात हळूहळू झिरपतं आणि मग त्याचा आकार बदलतो, तसं घडतं.
हम्म.
आणि यात असं म्हटलंय की आपल्या जुन्या सवयी, विचारसरणी, अगदी आपल्या ओळखी म्हणजे आयडेंटिटी सुद्धा हळूहळू अस्वस्थ वाटू लागतात.
हम्म.
जणू काय आपण चुकीच्या मापाचे कपडे घातले आहेत. हे वर्णन पटण्यासारखं आहे, नाही का?
हो, अगदी अगदी तंतोतंत. आणि ही प्रक्रिया हळूवार असणं हे महत्वाचं आहे. हो, कारण आंतरिक बदल, जसं तुम्ही म्हणालात वैराग्य म्हणजे अनासक्ती, ती विकसित व्हायला वेळ लागतो, त्याला सातत्य लागतं. हे असं बटन दाबल्यासारखं नाही होत.
बरोबर.
हे असं आहे की जणू आपला आत्मा, आपलं खरं सत्व मायेला म्हणजे जगातल्या ज्या भ्रामक समजुती आहेत त्यांना हळूहळू ओळखायला लागतं आणि मग नाकारायला सुरुवात करतो.
अच्छा.
जे आपलं नाहीये, जे आपल्या मूळ स्वभावाशी जुळत नाही, ते शरीर आणि मनाला आपोआपच नकोसं वाटायला लागतं. म्हणजे जणू काही शरीर आतून शुद्ध होते.
हम्म. आणि याच शुद्धी प्रक्रियेत या साहित्यात नमूद केलेली पहिली गोष्ट जी सुटायला लागते ती म्हणजे इतरांकडून मिळणाऱ्या मान्यतेची भूक, अप्रुव्हलची गरज.
हो हो, खूप मोठी गोष्ट आहे ही.
म्हणजे लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं, आपलं कौतुक करावं, ही जी एक नैसर्गिक इच्छा असते माणसाची, ती हळूहळू कमी होते.
हम्म.
इतरांना प्रभावित करण्यासाठी किंवा त्यांना खुश करण्यासाठी स्वतःमध्ये बदल करण्याची गरज वाटेनाशी होते. असं वाटतं की आतमध्येच काहीतरी दिशा दाखवणार आहे, अन इनर कंपस.
बरोबर.
पण यामुळे ना सुरुवातीला थोडं एकटेपणा किंवा असुरक्षित वाटू शकतं, असंही यात सुचवलंय. हे का होत असेल?
बरोबर आहे. हे सुरुवातीचं एकटेपण किंवा असुरक्षितता वाटते कारण काय आहे ना, आपण आपलं लक्ष बाहेरच्या जगाकडून, ज्याला आपण प्रकृती म्हणू शकतो, तिथून काढून आतमध्ये आणायला लागतो.
आपल्या आंतरिक आत्म्यावर म्हणजे आत्मावर केंद्रित करायला शिकत असतो.
हम्म.
आणि इतरांच्या मान्यतेवर अवलंबून राहण्याची सवय मोडणं आणि स्वतःच्या आतल्या मूल्यांवर ठाम राहणं हा आध्यात्मिक प्रवासात स्वावलंबी होण्याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
हो, खरंय.
हां, एक प्रकारे संक्रमण काळ असतो, ट्रान्झिशन फेज, जिथे बाहेरचा आधार सुटतोय पण आतला आधार अजून पूर्णपणे गवसलेला नसतो.
अच्छा.
त्यामुळे ती एक पोकळी जाणवू शकते सुरुवातीला.
हो हो, हे समजण्यासारखं आहे. आणि मग याच प्रवासात आणखी एका रंजक बदलाचा उल्लेख आहे या साहित्यात, तो म्हणजे विशेष असण्याचा हट्ट सोडणं, स्पेशल दिसण्याची गरज.
हम्म, हा तर अहंकाराचा खेळ आहे सगळा.
हो, म्हणजे आपण किती हुशार आहोत, किती वेगळे आहोत, आपली आध्यात्मिक प्रगती किती झालीये, हे इतरांना सतत दाखवण्याची, सांगण्याची इच्छा कमी होते.
कमी व्हायलाच पाहिजे.
यात एक छान उदाहरण वापरलंय, जसं फूल नाही का, ते कोणाला प्रभावित करण्यासाठी उमलत नाही, ते सहज फुलतं. तसंच आपण कमी प्रयत्नात अधिक प्रामाणिक होतो आणि त्यामुळे कदाचित अधिक प्रभावीही होतो.
हो, अगदी. हे विशेष असण्याची धडपड हा अहंकाराचाच म्हणजे अहंकाराचाच आपल्या मीपणाच्या भावनेचाच एक अविभाज्य भाग आहे.
बरोबर.
सनातन विचारधारेनुसार अहंकारच आपल्याला इतरांपासून वेगळं आणि काही वेळा खरं तर श्रेष्ठ समजायला लावतो.
हम्म.
जसा हा अहंकार हळूहळू विरघळतो तशी खरी नैसर्गिक सहजता आणि सौंदर्य प्रकट होतं. मग स्वतःला सिद्ध करण्याची, स्वतःची जाहिरात करण्याची गरजच उरत नाही.
म्हणजे ती धडपडच थांबते.
हो, खरी योग्यता कृतीतून दिसते, शब्दांतून नाही.
आणि यालाच जोडून दुसरा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे सतत आनंदी किंवा पॉझिटिव्ह दिसण्याचा दिखावा सोडणं, परफॉर्मन्स ऑफ हॅपीनेस.
हो, हा फार मोठा परफॉर्मन्स असतो आपल्या समाजात.
हो ना, म्हणजे मनात दुःख असलं, त्रास होत असला तरी चेहऱ्यावर हसू ठेवून सगळं ठीक आहे असं दाखवण्याची जी एक सामाजिक सक्ती किंवा सवय असते ती गळून पडते. हे धाडसाचं वाटू शकतं अनेकांना, कारण आपण व्हल्नरेबिलिटी दाखवायला शिकलेलो नाही आहोत.
अगदी. हे सत्य या मूल्याशी म्हणजे सत्यानिष्ठ राहण्याशी थेट जोडलेलं आहे.
अच्छा.
आपल्या आपल्या स्थितीशी, आपल्या भावनांशी प्रामाणिक राहणं, जरी त्या भावना समाजाच्या दृष्टीनं नकारात्मक असल्या तरी, हे आध्यात्मिक स्पष्टतेसाठी कोणत्याही खोट्या दिखाव्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
सनातन धर्म जीवनात सुख आणि दुःख दोन्हीला वास्तवाचा भाग म्हणून स्वीकारायला शिकवतो. खऱ्या मानवी भावनांना, मग त्या वेदना असोत वा आनंद, त्यांना अनुभवण्याची स्वतःला परवानगी देणं हेच स्वतःला पूर्णपणे स्वीकारण्याचं लक्षण आहे.
म्हणजे नाकारायचं नाहीये काही.
अजिबात नाही. हा दिखावा सोडल्यानेच खरी शांतता मिळू शकते.
हे खरंच महत्वाचं आहे. यानंतर हे साहित्य आपल्याला निश्चिततेचा, सर्टनिटीचा आग्रह सोडण्याबद्दल विचार करायला लावतं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीबद्दल ठाम मतं असणं, जगाकडे एकाच चष्म्यातून पाहणं किंवा गोष्टी अशाच का घडतात याच्या पक्क्या स्पष्टीकरणांवर अवलंबून राहणं, ही पकड ढिली होते.
हो.
यात म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला हे थोडं भीतीदायक वाटू शकतं, कारण आपल्याला उत्तरांची आणि नियंत्रणाची भावना आवडते.
हो, मानवी स्वभाव आहे तो.
पण हळूहळू या अनिश्चिततेमध्येच एक प्रकारची शांतता आणि जगाबद्दलचं कुतूहल, वंडर जाणवू लागतं. याबद्दल सनातन विचारांमध्ये काय मार्गदर्शन मिळतं?
नक्कीच. सनातन विचारधारेत ज्ञानाच्या पलीकडच्या रहस्याला, मिस्टरीला नेहमी स्थान दिलं गेलंय.
अच्छा.
उदाहरणार्थ, उपनिषद सांगतात की ब्रह्म, ब्रह्मा हे अंतिम सत्य आहे, पण ते शब्दात वर्णन करण्याच्या किंवा पूर्णपणे बुद्धीने समजून घेण्याच्या पलीकडचं आहे.
हम्म.
नेती नेती म्हणजे हे नाही हे नाही असं म्हणत साधक सत्याच्या जवळ जातो, पण त्याला पूर्ण पकडता येत नाही.
अच्छा, म्हणजे ते रहस्य मान्य करायचंय.
हो, निश्चिततेचा आग्रह आपल्याला मर्यादित करतो, कारण आपण आपल्या ज्ञानाच्या आणि अनुभवाच्या चौकटीत अडकून पडतो.
बरोबर.
याउलट मला सगळं माहीत नाही हे स्वीकारण्याची तयारी आपल्याला अधिक खोलवरच्या समजाकडे आणि अनुभवाकडे नेते.
ही अनिश्चितता म्हणजे अज्ञान नव्हे, तर अनंत शक्यतांसाठी दार उघडण्यासारखं आहे. वा, छान सांगितलं. आणि याचबरोबर या साहित्यात म्हटल्याप्रमाणे दोष देण्याची सवय सुटते, ब्लेम गेम.
हो, हा पण मोठा अडथळा आहे.
इतरांना दोष देणं, परिस्थितीला नावं ठेवणं किंवा अगदी सतत स्वतःलाच दोष देत राहणं हे हळूहळू कमी होतं. यात एक मार्मिक वाक्य आहे की दोष देणं म्हणजे विष पिण्यासारखं आहे आणि अपेक्षा करणं की समोरचा मरेल.
अगदी, अगदी बरोबर. दोषारोप सोडणं हे कर्माच्या सिद्धांताशी, लॉ ऑफ कर्माशी अगदी सुसंगत आहे.
हम्म.
कर्मसिद्धांत आपल्याला शिकवतो की आपल्या जीवनात जे काही घडतं त्यात कुठेतरी आपल्या कर्मांचा वाटा असतो.
हो.
इतरांना किंवा परिस्थितीला पूर्णपणे जबाबदार धरण्याऐवजी या परिस्थितीत माझा वाटा काय आहे, माझे कोणते कर्म फळ देत आहे आणि या अनुभवातून मी काय शिकू शकतो यावर लक्ष केंद्रित करणं अधिक महत्त्वाचं ठरतं.
म्हणजे स्वतःवर लक्ष आणायचं.
हो, या दृष्टिकोनातून पाहिल्यास इतर लोक किंवा परिस्थिती आपल्याला एका आरशाप्रमाणे दिसू लागतात, ज्यात आपल्याच आतल्या स्थितीचं प्रतिबिंब दिसतं.
हम्म.
यामुळे दोष देण्याऐवजी आत्मपरीक्षणाची आणि स्वीकृतीची भावना वाढते.
म्हणजे या सर्व विचारांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की अध्यात्म म्हणजे जीवनातल्या अडचणींपासून किंवा भावनांपासून पळ काढण्याचा मार्ग नाहीये, एस्केप नाहीये.
अजिबात नाही.
उलट खरी जागृती आपल्याला जीवनात, आपल्या मानवी अनुभवांमध्ये अगदी राग, दुःख, इच्छा, भीती यांसारख्या तीव्र भावनांमध्येही अधिक खोलवर उतरण्यास मदत करते.
हो, त्यांना सामोरं जायला शिकवते.
त्या भावना टाळण्याऐवजी त्या आपल्या अनुभवाचाच एक भाग आहेत, जणू काही जीवनाच्या मोठ्या चित्रातले आवश्यक रंग आहेत, असं स्वीकारायला हे साहित्य आपल्याला प्रोत्साहन करतं.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला.
हे कर्मयोगाच्या मूळ संकल्पनेशी पूर्णपणे जुळतं.
हो.
भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धभूमीवर कर्तव्य करण्यापासून परावृत्त करत नाहीत. उलट त्याला त्याच्या भावना आणि संभ्रमांसह आपलं कर्तव्य, आपला धर्म पूर्ण करण्यास सांगतात. खरी आध्यात्मिकता जीवनातील अनुभवांना नाकारत नाही, तर त्यांना सजगतेने आणि समभावाने जगायला शिकवते.
अच्छा.
आपलं मनुष्य म्हणून जगणं, आपले नातेसंबंध, आपली आव्हाने, आपल्या भावना हेच आध्यात्मिक वाढीचं खरं क्षेत्र आहे.
फील्ड आहे.
फील्ड आहे. इथेच आपल्याला ती शिकवण प्रत्यक्षात आणायची आहे, हिमालयात जाऊन नव्हे.
खरे. आणि मग या सगळ्या प्रक्रियेतून जाताना जो सुरुवातीला एकटेपणा जाणवतो तो हळूहळू कमी होतो, असंही हे साहित्य सांगतं.
हो.
आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत किंवा आध्यात्मिकदृष्ट्या अधिक प्रगत आहोत हा भाव नाहीसा होतो.
हम्म.
त्याऐवजी सर्व सजीवांमध्ये एक खोलवरचं नातं आहे, एक कनेक्शन आहे, ही जाणीव दृढ होते.
हम्म.
हे नातं केवळ वरवरच्या समानतेमुळे नाही, तर आपल्यात असलेल्या सामायिक मानवतेमुळे, शेअर्ड ह्युमॅनिटीमुळे आणि अस्तित्वामुळे आहे.
अगदी.
प्रेमाचा खरा अर्थ मग काहीतरी मिळवण्यात किंवा प्रभावित करण्यात नसून केवळ एकमेकांच्या अस्तित्वाची दखल घेणे म्हणजे प्रेझेन्स आणि या जोडलेपणाच्या जाणीवेत सापडतो, असं यात म्हटलं आहे.
हे तर थेट वेदांतातील एकात्मतेच्या, वननेसच्या किंवा अद्वैताच्या मूलभूत तत्वांपर्यंत पोचतं.
अच्छा.
ईशावास्यमिदं सर्वम यत्किंच जगत्याम जगत. या जगात जे काही चर अचर आहे ते सर्व ईश्वराने व्यापलेले आहे, म्हणजे एकाच चैतन्याने भारलेले आहे.
हं.
जेव्हा ही दृष्टी विकसित होते तेव्हा सर्व जीवांमध्ये एकच आत्मा आहे हे जाणवतं. मग वेगळेपणाचा जो भ्रम आहे, ज्याला माया म्हटलं जातं, तो हळूहळू नाहीसा होतो.
म्हणजे तो वेगळेपणाचा पडदा दूर होतो.
बरोबर. प्रेम म्हणजे केवळ उपस्थिती, प्रेझेन्स आणि स्वीकार हे अद्वैत विचारांचं सार आहे, जिथे सर्व काही अंतिम सत्यात म्हणजेच ब्रह्ममध्ये एकच आहे. मग इतरांपासून वेगळं किंवा एकटं वाटण्याचा प्रश्नच उरत नाही.
तर आपण जर या सगळ्या सोडून देण्याच्या किंवा लेटिंग गोच्या प्रक्रियेचा, जी या श्रोत्याने पाठवलेल्या साहित्यात मांडली आहे, तिचा आढावा घेतला, तर असं दिसतं की आपण हळूहळू आपल्यावर चढलेले खोटेपणाचे थर, जे मुखवटे, मास्क्स आपण नकळतपणे घालत असतो, ते उतरवतो आणि आपल्या खऱ्या नैसर्गिक सहज स्वरूपाला प्रकट करतो.
हं. बरोबर.
हा जणू काही स्वतःच्या घरी परत येण्याचा प्रवास आहे. आपण कोण होतो हे पुन्हा आठवण्याचा प्रवास आहे. अगदी कांद्याचे पापुद्रे एकामागून एक काढण्यासारखं.
हो, आणि हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे की हे काहीतरी गमावणं नाहीये, लॉस नाहीये हा, तर ही मुक्ती आहे, लिबरेशन आहे.
हां.
अनावश्यक ओझं उतरवण्यासारखं आहे हे. हे आपल्या खऱ्या स्वरूपाशी, आपल्या स्वरूपाशी, आपल्या मूळ बंचतशी पुन्हा एकरूप होणं आहे.
अच्छा.
या सोडून देण्याने जी एक प्रकारची पोकळी किंवा रिकामेपण जाणवतं कधीकधी, ते नकारात्मक नाहीये.
हां. नाहीये.
नाही, उलट ती एक मोकळी जागा आहे, स्पेस आहे, जिथे आपलं खरं स्वत्व, आपला आत्मा अधिक मोकळेपणाने फुलू शकतो, व्यक्त होऊ शकतो.
हं. आणि हे आपल्याला आजच्या विचारप्रवर्तक प्रश्नाकडे घेऊन येतं, जो या सगळ्या चर्चेतून नैसर्गिकरित्या उभा राहतो.
हं.
जर ही जागृतीची प्रक्रिया आपण कोण आहोत हे आठवण्याबद्दल असेल, तर आपल्या रोजच्या सामान्य जीवनात असे कोणते छोटे छोटे मुखवटे, मास्क किंवा दिखावे, परफॉर्मन्सेस असू शकतात, जे आपण नकळतपणे आपल्या खऱ्या स्वरूपावर पांघरून घालत असू?
हां. क
कदाचित आपण कोणतीही मोठी आध्यात्मिक जागृती अनुभवत नसू, पण तरीही असे काही विचार, सवयी किंवा भूमिका असू शकतात का, ज्यांना आपण सोडून दिल्यास आपण थोडे अधिक आपण होऊ शकू?
हां, विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
तर आज आपण ज्या विचारांवर हे मंथन केलं, त्यातून जर ऐकणाऱ्यांना काही नवीन दृष्टी मिळाली असेल किंवा त्यांच्या मनात काही प्रतिध्वनी उमटले असतील, तर ते इतरांसोबत नक्की शेअर करा.
हो, कारण जसं हळूहळू अनावश्यक गोष्टी गळून पडल्या की सत्य सहज प्रकट होतं, तसंच आपले विचार आणि अनुभव शेअर केल्याने इतरांनाही त्यांच्या प्रवासात दिशा मिळू शकते. त्यांच्यावरचं अनावश्यक ओझं कमी व्हायला मदत होऊ शकते.
अगदी. या ज्ञानयात्रेत आमची सोबत करण्यासाठी आणि असेच विचार ऐकत राहण्यासाठी Sanatan Shastraला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हं.
तुमच्या मनात आलेले विचार किंवा हा प्रश्न ऐकून काय वाटलं हे खाली कमेंट्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे तुम्हीही या संवादाचा एक भाग व्हाल.
नक्की कळवा.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावरील अशा सखोल चिंतनासह. धन्यवाद.
धन्यवाद.